नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण तुरीचं वरण करतोय. त्याच्यासाठी एक वाटी मी तुरीची डाळ घेतली, दोन टोमॅटो घेतले आणि आता मी तुरीची डाळ कुकरला लावते. तूर डाळ मी स्वच्छ धुवून घेतली, त्याच्यामध्ये दोन बारीक चिरलेले टोमॅटो टाकते, अर्धा चमचा जिरे टाकते, अर्धा चमचा मीठ टाकते आणि एक चमचा तेल टाकते आणि एक ग्लास पाणी टाकते. पाणी गरम करून घेतले. फोडणीची मी अगोदर तयारी करून घेतली. थोडी कोथिंबीर चिरली, चार पाच हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आणि एक कढीपत्त्याची काडी. आणि आता वरणाच्या फोडणीला पातेलं पण ठेवलंय. एक चमचा मी तेल टाकते.
पहिला आपण मोहरीचा तडका देऊ, जिरे टाकू, चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकते, टाकते,
हळद टाकते, अर्धा चमचा मीठ टाकते. शिजताना मी डाळीमध्ये मीठ टाकलं होतं ना, कमी टाकते. तर वरण भाताबरोबर तोंडी लावायला मी वांगे बटाट्याची भाजी बनवते. त्याच्यासाठी चार ते पाच वांगे घेतले, दोन बटाटो, एक टोमॅटो घेतला, आल्याचा थोडा तुकडा घेतला आणि कढीपत्ता घेतला.
तर आपण आता वांगे बटाट्याला फोडणी करतोय. त्याच्यासाठी पॅनमध्ये मी एक चमचा मोठं तेल टाकून घेतलेलं आहे. एक कांदा टाकते, चार ते पाच पानं कढीपत्ता टाकते. टमाटो आपला छान लालसर झाला आहे. आता अद्रक लसूणची पेस्ट टाकते. एक चमचा लाल तिखट टाकते, अर्धा चमचा हळद टाकते आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आणि छान मसाल्याला तेल सुटलंय आता. आता वांगे बटाटे टाकू. आता आपण पाण्याचा बिलकुल वापर केला नाही. एक पाच मिनिटं, पाच ते सात मिनिटं आपण वाफेवर शिजवणार आहोत.
तर एक पाच ते सात मिनिटं झाले, आता आपण झाकण काढू आणि बघू शकता तुम्ही छान वांग्याची वांगे बटाट्याची भाजी तयार झाली.
बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते आणि दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकते.
आणि एकदा छान आपण असं हलवून घेऊ. आणि आता एक दोन मिनिटासाठी फक्त आपण झाकण ठेवू. पाणी न टाकता आपली वांगी बटाट्याची भाजी खूप छान तयार झाली. बघू शकता छान शिजली आणि छान रंग पण आला. आजचा जेवणाचा बेत बघा, वरण भात, वांगी बटाट्याची भाजी, पापड, लोणचं आणि पोळी. तुम्ही पण मी जसं वांगी बटाट्याची भाजी किंवा वरण केलं तसं करून बघा. तुम्हाला आवडलं तर चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा.